इचलकरंजीत जल आणि वायू प्रदूषण वाढलंय, तर कचरा व्यवस्थापन कायद्याचं सर्रास उल्लंघन होतंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी नुकतीच पंचगंगा नदीची पाहणी केली होती. त्यानंतर इचलकरंजीतील प्रोसेसच्या रसायनयुक्त पाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या सीईटीपी प्रकल्पासह काही प्रोसेस आणि सायझिंग अशा सुमारे तीस उद्योगांना नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे इचलकरंजीत खळबळ माजली आहे.
इचलकरंजीतील वस्त्रोद्योगात प्रोसेस आणि सायझिंग हा प्रमुख व्यवसाय आहे. या व्यवसायाच्या सांडपाण्यामुळे पंचगंगा नदीचं प्रदूषण वाढतंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी इचलकरंजीतील प्रोसेस सायझिंग उद्योगांना भेट देऊन पाहणी केली होती. कापडावर प्रक्रिया करणाऱ्या कारखान्यांमधून रसायनयुक्त पाणी बाहेर पडतं. त्यावर प्रक्रिया करणाऱ्या सीईटीपी प्रकल्पासह Deccan cooperative textile industries, Harihar process, Tarabai process, Yashwant process, Raghunandan process, Amit weaving mill अशा सुमारे तीस उद्योगांना प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कारणे दाखवा नोटिसा बजावल्या आहेत. जल वायू प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण तसंच कचरा व्यवस्थापन कायद्याचं उल्लंघन होत असल्याचं नोटिसीत नमूद केलंय. त्यामुळे इचलकरंजीत पुन्हा एकदा खळबळ माजली आहे.